मुंबईतील आझाद मैदानावरील मराठा समाजाच्या आंदोलनाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचे, नकारात्मक बातम्या पसरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सर्व स्वाभिमानी आंदोलकांनी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शक आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे ही विनंती आहे. आंदोलनात वागण्याच्या सूचना. सोशल मीडियाचा योग्य वापर करून आंदोलनाची खरी माहिती पोचवा. स्वयंशिस्त आणि संयम बाळगा. कुठलीही अनुचित कृती टाळा. कोणत्याही पक्षाचे, जातीय किंवा धार्मिक नेते भेटायला आले तर त्यांना त्रास देऊ नका. नेता किंवा पाहुण्याला त्रास दिल्यास ते आपल्याकडे येण्यासाठी घाबरू शकतात. पत्रकारांना त्रास देऊ नका, त्यांचे कर्तव्य करू द्या. पोलिसांशी वाद न घालता त्यांना सहकार्य करा. मुंबईकर नागरिकांना कोणतीही अडचण किंवा त्रास होईल असे वागू नका. कोणतीही कृती करण्याआधी ही कृती मनोजदादांना अपेक्षित आहे का हे स्वतःला विचारा. आंदोलनात अप्रकार करण्याचा प्रयत्न केल्यास तात्काळ त्याला आळा घाला. समाजाची प्रत प्रतिष्ठा कायम राखा. जातीचे नाव खाली जाऊ देऊ नका. एका आंदोलनकर्त्याची चूक संपूर्ण समाजाला बदनाम करू शकते, म्हणून सर्वांनी आचारसंहिता कठोरपणे पाळा. विशेष सूचना: समुद्रात किंवा पाण्यात जाऊ नका. रेल्वे प्लॅटफॉर्मवर किंवा रस्त्यावर कोणाला त्रास देऊ नका. आंदोलनातील मनोजदादांच्या विश्वासू सहकाऱ्यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करा. आंदोलनकर्त्यांसाठी संदेश: मनोजदादा आपल्या हक्कासाठी जीव पणाला लावत आहेत. आपणही त्यांचा विश्वास जपा. आपली शिस्तबद्ध वागणूक आणि जबाबदारीमुळे गावातील बांधवांना आशा मिळेल. शासन आंदोलन दडपण्यासाठी विविध पद्धती वापरू शकते, म्हणून नेहमीच स्वयंशिस्त राखा आणि सजग रहा.
जय शिवराय मित्रांनो, मी मराठा आंदोलक बाबाजी चासकर, मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुकारलेला मुंबईतील आरक्षणाचा जो लढा आहे, गेली आजचा चौथा दिवस आहे, हा लढा चालूच आहे. मी सर्व मुंबईतील सकल मराठा समाजातील, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील, सर्व तालुक्यातील एक मराठा समाज बांधवांना आव्हान करतो की आजची परिस्थिती ही खूप नाजूक आहे आणि आजची परिस्थिती नाजूक आहे. राज्य सरकार आज आपल्याला भडकवत आहे आणि पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे, मिलिटरी कामाला लागलेली आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की मनोजदादांनी जे आंदोलन पुकारलं आहे ते शांततेच्या मार्गाने आपल्याला करायचं आहे. तर कुणीही गडबड गोंधळ, कुणीही वाईट घोषणा किंवा वाईट वर्तन कुणीही करू नये, जेणेकरून आपल्या म संघर्ष.
योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागल असा प्रयत्न कुणीही करू नये. जे समाजकंटक हे असे करीत असतील तर आपण मराठा समन्वयकाशी संपर्क साधून या ठिकाणी त्याची दखल घ्यायची आहे आणि सर्वांना शांततेच्या मार्गाने शांत बसवायचं आहे. कुणीही रेल्वे स्टेशनवर गोंधळ करू नये. कुणीही रस्त्यावर बी एम सीच्या समोर आझाद मैदान असेल, मंत्रालय असेल, त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे. कुणीही आंदोलनाला गालबोट लागून देऊ नये याची काळजी घ्यायची आहे. महिला महिला मंडळींच्या बाबतीत सर्वांनी ताई म्हणूनच बोलायचं आहे आणि वर्तणूक चांगली करायची आहे. पोलिसांशी चांगली वर्तणूक करायची आहे. कोणत्याही तोंडातून शिवी बाहेर पडली नाही पाहिजे, कोणत्याही तोंडातून अपशब्द बाहेर पडले नाही पाहिजे. आणि हे हे मराठा आंदोलन आपलं शांततेच्या मार्गाने, भले एक महिना आपण आंदोलन चालू, परंतु शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आपल्याला पुढे न्यायचं आहे. मनोजदादांच्या आंदोलनाला कुठेही गालबोट लागता कामा नये, त्यासाठी हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा, सर्व जिल्ह्यांमध्ये शेअर करा, संपूर्ण राज्यात शेअर करा आणि हा संदेश प्रत्येकाने आपल्या जिल्ह्यातील लोकांना, आपल्या तालुक्यातील लोकांना, आपल्या मराठा समाज बांधवांना द्यायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय शिवराय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.